कपड्याच्या दुकानदाराला शिवीगाळ आणि लाकडी दांडक्यानं मारहाण करून पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना उरुळी कांचन ग्रामपंचायत हद्दीतील रुबाब मेन्सवेअर या कपड्याच्या दुकानात आज अकरा एप्रिलला दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेमुळे उरुळी कांचनसह परिसरात एकच खळबळ उडाली. सार्थक जाधव असं मारहाण करणाऱ्या आरोपीचं नाव असल्याची प्राथमिक माहिती मिळते, तर ओंकार पवार असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिद्धार्थ कांबळे यांचे उरुळी कांचन येथे रुबाब मेन्सवेअर या नावाने कपड्याचं दुकान आहे. त्यांचे कपड्याचे दुकान भाचा ओंकार हा सांभाळतो. दरम्यान आज साडेतीन वाजण्याच्या सुमारास दुकानात सार्थक जाधव हा आला. त्यानं पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितली. यावेळी ओंकारनं खंडणी देण्यास नकार दिला, तेव्हा सार्थकनं शिवीगाळ करून दमदाटी केली. दरम्यान काही केले तरी पन्नास हजार रुपये देत नसल्यानं सार्थकने ओंकारला लाकडी दांडक्यानं मारहाण केली आणि दगडफेक करून दुकानाचं नुकसान केलं. त्यानंतर सार्थक घटनास्थळावरून पसार झालाय. या प्रकरणी सिद्धार्थ कांबळे आणि ओंकार पवार यांनी त्वरित उरुळी कांचन पोलीस ठाणे गाठले आणि आरोपीच्या विरोधात तक्रार देण्याचं कामकाज सुरू आहे.